श्री स्वामी समर्थ. सर्व महिलांनी वैशाख पौर्णिमेनिमित्त कोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी आता सांगणार आहे. येत्या 23 मे रोजी वैशाख पौर्णिमा आहे. हिंदू धर्मात ही पौर्णिमेला विशेष महत्त्व असतं. या दिवशी काही विशेष गोष्टी केल्याने मोठा लाभ होतो. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला व या दिवशी केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्याला खूप महत्त्व असतं. तर या दिवशी काय काय सेवा करायच्या आहेत ते मी सांगणार आहे. या दिवशी पूजा आणि उपवास केल्यानं सर्व संकटांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. जीवनात सुख समृद्धी येते. दृक पंचांगानुसार वैशाख महिन्याची पौर्णिमा 23 मे 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी विशेष दिवशी दानधर्म आणि धार्मिक कार्य शुभ मानले जातात. वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्यानं इच्छित फळ मिळतं असं म्हटलं जातं. या दिवशी सुख आणि सौभाग्य वाढविण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जातात. चला जाणून घेऊया वैशाख पौर्णिमेचे शुभ मुहूर्त आणि खास उपाय. वैशाख पौर्णिमा तिथीचा शुभ मुहूर्त. दृक पंचांगानुसार वैशाख महिन्याची पौर्णिमा 22 मे 2024 रोजी सायंकाळी 6:45 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 मे रोजी सायंकाळी 7:22 समाप्त होणार आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 4:04 आहे. वैशाख पौर्णिमेसाठी सोपे उपाय. पितृदोषापासून मुक्ती मिळविण्यासाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानं पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर कायम असतो. प्रगतीसाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा व असं केल्याने कामातील अडथळे दूर होतात आणि व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं असं मानतात. शनिदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी वैशाख पौर्णिमेचा दिवस शनिदोषापासून मुक्ती मिळविण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी शनिदेव आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. भगवान विष्णूची पूजा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची यथासांग पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, समाधान येते. धनप्राप्तीचे मार्ग. या दिवशी पूजा करताना लक्ष्मीच्या चरणी 11 पिवळे शिंपले अर्पण करा. यानंतर ते लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. असं केल्यामुळे पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते असं मानतात. पौर्णिमेचे उपाय. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल, आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर वैशाख पौर्णिमेच्या रात्री करा हे सोपे उपाय. यामुळे तुमच्या घरात पैशाचा ओघ वाढेल. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक करा. माता लक्ष्मीच्या पूजेत 11 पिवळ्या कवड्या अर्पण करा. पिवळ्या कवड्या नसल्यास पांढऱ्या भागात हळद टाकून त्याचा वापर करता येईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. यासोबतच अजून काही उपाय आहेत, ते म्हणजे माता लक्ष्मीची रोज प्रार्थना करा. तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद वाढू लागेल आणि तुम्हाला त्याचे परिणामही दिसून येतील. पौर्णिमेच्या दिवशी पांढरा रंग वापरणे शुभ मानले जाते. आज पांढरे कपडे घाला. माता लक्ष्मीची पूजा नियमानुसार करा. पूजेत देवीची लक्ष्मीला लोणी आणि केशर मिश्रित खीर अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून या खिरीचा प्रसाद घ्यावा. माता लक्ष्मीची विशेष आपल्यावर आशीर्वाद राहतील व प्रसन्न होऊन संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देईल माता लक्ष्मी. नंबर 3, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटोवर तुम्ही गोमती चक्र स्थापित करा. कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गोमती चक्र संपत्तीच्या ठिकाणी ठेवावे. यामुळे तुम्हाला व्यवसायात विशेष प्रगती झालेली दिसून येईल. आणि त्यानंतर श्रीसुक्ताचे पठण देखील करायचे आहे. तुमच्या व्यवसायात खूप भरभराट होईल. वैशाख पौर्णिमेला सकाळी स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाकून हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडावे. तसेच मंदिरात नवीन झाड दान करा. माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल.